खोटं खोटं बोलायचं नाही.
तुम्ही हा व्ह्यू बघा, खोल दरी, खोल दरी आहे पूर्ण. तर मंडळी, आता थांबलोय आम्ही नाश्ता करायला. तर सगळे माझे मित्रमंडळी पण आतमध्ये बसले. आता नाश्ता करायला खोपोलीमध्ये थांबलोय आणि आता इथून नाश्ता करून लोणावळा घाटातून डायरेक्ट तिकोना फोर्टला. तर मंडळी, आता थांबलोय चाय प्यायला. नाश्ता केलाय दाबून, आता काय रात्रीपर्यंत जेवायची गरज नाही. तर आता सगळे पोरं चाय पितात, आपण तर पित नाही. तर आता इथून चाय पिऊन डायरेक्ट आम्ही लोणावळा घाटातून डायरेक्ट किल्ले टिकोणा. तर मंडळी, आता पोचलोय तिकोनाच्या पायथ्याशी आणि आता इथे प्रवेशद्वार आहे. सगळे आता आम्ही पोचलो इथे, अर्धे जण मागे आहेत, त्यांची वाट बघतोय. आता आम्ही पायथ्याशी उभे आहोत, ते आले का मग नंतर आम्ही आतमध्ये निघू. तुम्हाला आतले व्ह्यू दाखवतो. तर आता मंडळी गड चढायला सुरुवात केली. आता चाललोय. गाड्या पार्किंगमध्ये लावल्या, बॅग सामान विमान सगळं तिथे ठेवलं आणि जे सामान लागणार आहे तेवढंच घेऊन आता आम्ही वरती चाललोय. आणि सगळे मित्रमंडळी सोबत आहे. हे अध्यक्ष आहेत आमचे ग्रुपचे, सगळं व्यवस्था स्थापनही करतात. तर आता तू पुढे जाता जाता आपण बघू आणि गड सर करू. आता गडाच्या पायथ्याशी आहे, सर्व मंडळी आलेत आणि आता इकडे एंट्री आहे. आता इकडनं चढायला सुरुवात करू. एक छोटा ब्लॉगर आहे जो आता ब्लॉगिंग करतोय आणि कंटेंट क्रिएटर आहे तो पुढे. तर आता इथून आम्ही चढायला सुरुवात करू. तर इथे पायवाट आहेत, शिड्या आहेत, ज्या पावसाचं पाणी येतं त्यामुळे त्या घसरल्यात, थोडं ढसाळ झाल्यात त्या. कारण का पावसाचं पाणी पावसामुळे जास्त फ्लोनी येतं म्हणून इथे शिड्या घसरल्या त्या. पायवाट थोडी दगडाची झाले, स्लिपरी झाले आणि थोडंसं उंच चढाव आहे.
आता सुरुवात केली आणि हातात दम लागलाय. अजून 5 मिनटं पण नाही झाली ट्रेकिंगला सुरुवात केल्या आणि आता स्टार्टिंगला सुरुवात दम लागला. आता इथे अर्ध्यापर्यंत पोहोचलो आम्ही, 30% सर झालाय आतापर्यंत. आणि तुम्ही हा व्ह्यू बघू शकता माझ्या मागे. तर तिकडे जायचंय. तर आता आपण आहोत तो ह्याचा थोडासा टप्पा आहे, त्या साईडला पण आहे, पण आपल्याला ह्या साईडला जायचंय. तर पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. थोडी गर्दी पण खूप आहे, ट्रेकला पण माणसं आले, आपण पण त्यातलेच आहेत आता. ते उतरतात तर आपण जातोय पुढे. बघू आता तुम्हाला पुढचे व्ह्यू दाखवतो. इकडे मागे पण बघू शकता, मागे पण भारी व्ह्यू आहे, तुम्हाला पुढे दाखवतो. तर आता प्रवेशद्वार जवळ आलोय आणि आता आतमध्ये एंट्री करतोय आणि प्रवेशद्वार आहे बघू शकता. आता आम्ही आतमध्ये एंट्री करतोय, तर तुम्हाला दाखवतो. तर आता आतमध्ये आलोय आणि जास्त अवघड नाही ट्रेक. जसा सरसगडला होता तसा हा एवढा ट्रेक नाही. बघू आता. आमचा दादा दमलाय, दादा आणि मी सेम कंडिशन आहे, फक्त पोटाचा फरक आहे. आणि ते दादा दमलाय आता आमचा, बाकी सगळे चालले, आम्ही दोघंच लेजंड आहेत जे हळूहळू चाललोय. इकडे आलोय, हा व्ह्यू बघू शकता तुम्ही इथे मागे. आणि कंटेंट क्रिएटर आहे रोहित कदम, तो पण आलाय. आणि माळी काका आहेत आमचे, ते पण आहेत. आणि आता तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, खाली शेती चालू आहे, घर आहेत, घराच्या बाजूलाचा किल्ला आहे, तुम्ही बघू शकता. दादा आमचा सांगतोय गाड्या तिथे लावले, तुम्हाला दिसले तर ठीक आहे. दादा बोलला म्हणजे दिसण्याच भाग आहे तुम्हाला. आता पोचलोय वेताळ दरवाजा. आणि त्या साईडला अर्धी मंडळी फोटो काढते, पण इकडे जायचं. आणि इकडे काही दादा पाणी काढतात. आपल्याला सरळ वरती जायचंय. दम खूप लागलाय, फुगलोय दादा आणि मी जाम फुगलोय. आणि मंडळी अर्धी इकडे या साईडला आहेत, ते आलेत वरती. आणि पाठी सगळे तिकडे अर्धे फोटो काढतात. दोघांचा स्ट्रगल फक्त आमचाच चालू आहे, बाकी आरामात वरती जात आहेत. आम्ही दोघं घुसमटापर्यंत चालतोय. आणि आता जे गडावरचं हनुमान मंदिर आहे, जिथे हनुमानांची मूर्ती स्थित आहे, आता तिथे पोचलोय. माझ्या मागे हनुमानाची जी मूर्ती आहे दगडावर कोरलेली, आता तिथे आलोय. ही पूर्ण मूर्ती दगडावर कोरलेली आहे आणि हाताचं कोरीव काम आहे, तुम्ही बघू शकता मागे.
श्रीरामांचं मंदिराच्या जवळ आलोय आता. श्रीराम मंदिर आहे इथे, मागे बघू शकता. हे रामांचं मंदिर आहे. तर मध्ये पाण्याचा कुंड आहे, एक छोटी टाकी आहे आणि त्याच्या पलीकडे एक रामांचं मंदिर आहे. तर तिथे आता जाणार आहे, तर तिथे जाणार आहे आता, तर तुम्हाला दाखवतो. आता किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलोय आणि पाठी ब्लॉगिंग चालू आहे, सगळे ब्लॉगिंगची माहिती देतात.
आपण बालेकिल्ल्याच्या पायथ्यापर्यंत आलेलो आहे. तो आपल्याला दिसतोय बालेकिल्ल्याचा महादरवाजा.
आता आपण वेळ न काय घालवता पुढे जाऊया.
पूर्वीच्या काळात या दरवाजातून मुक्त वाहतूक होत असे असा अंदाज आहे.
नेमका आता महादरवाजापर्यंत पोहोचलोय आणि आता चाललोय.
एवढं पण असं काय हार्ड नाहीये,
शिड्या खूप हायटेड आहेत आणि उभ्या शिड्या आहेत, टॉप 90 डिग्री.
तरी पण थोडं पावसात ट्रेक शूज कॅरी करा.
आणि तुम्ही बघू शकता हा महादरवाजा आहे.
हे आमची टीम.
इथपर्यंत आलो, अजून थोडं अर्धा तासाचं ट्रेकिंग बाकी आहे. हे सगळी बाकी आहे. हे माहिती देणारे आमचे गाईड, ते त्यांचे गुरु मागे चालतायत एकटेच. आमचे दादा, ते नेहमी सेम झालोय. तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो किल्ल्याच्या. ऐशा गावात कसलं स्वच्छ आहे बघ ते. आईला हे चढायचं आता.
असं वाटतं स्ट्रेट आहे.
तर फॅमिली शूट चालू आहे,
भारी डोकं बघ ना, खालचा बघ.
फॅमिली शूट चालू आहे. हे बघा आता हा पण आलाय, फॅमिली शूट चालू आहे. हे आई बापूस, ही तीन पोरं, सगळ्यांचा फॅमिली शूट चालू आहे. आणि ते एक लहान आहे, सगळा कार्यक्रम चालू आहे. ते गाड्याच्या टॉपला आहे. आता वरती आलोय, अजून थोडं वरती जायचंय तिकडे. आणि ही सगळी त्यांची फॅमिली इथे, अख्खं खानदान आहे अर्ध नाही म्हणायला. आणि इथे वेगळाच कार्यक्रम आहे वरती मेन दरवाजापर्यंत. आणि हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, हा व्ह्यू पूर्ण धुक्याची चादर आहे आणि ती पूर्ण धुक्याची चादर त्या साईडून गोल गोल फिरून परत इकडे येते. तर ते आता साफ झालंय, पण तिकडे पण धुका आहे. तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. इथनं जर पाय सरकला तर तो भेटणं मुश्किल आहे.
आपण आमचा एक ब्लॉगर आहे.
तर तुम्ही बघू शकता आता इथं आमच्या गाड्या तिकडे लागल्यात आणि आम्ही आता तिकडे. आणि ही पूर्ण धुक्याची चादर त्यात गुंटाळले गडाला आणि आता आम्ही गडाच्या टॉपला आहोत. आणि इथून जर खाली गेलो तर वाचण्याची शक्यता कमी आहे, पण इथे सेफ्टीसाठी लावलेत बॅरिगेट्स आहेत तिथे बाजूला, तुम्ही बघू शकता. आणि सगळे त्यासाठीच आहेत. आणि फक्त गडावरती आमची गँग आहे, त्यांना सोडून ते दोघं माहीत नाहीत कोण आहेत, फक्त ही आमची गँग आहे. आणि इथनं तुम्ही बघू शकता, इथनं जर गेलो तर सुतक लागेल घरातल्यांना, तुम्ही बघू शकता.
राम राम सत्य. तर फायनली आपण
पण आता किती चादर झाले, पूर्ण धुक्यात समावून गेले ते, पूर्ण धुकं सर आलंय गडाच्या बाजूनी, पूर्ण धुक्यामध्ये समावून गेलंय. आणि तुम्हाला पुढे अजून भरपूर व्ह्यू आहेत, ते पुढे दाखवतो मी. तोपर्यंत हा आता गडाच्या वरती आलोय टोकाला. इथे एक नंदीची मूर्ती आहे, थोडा दगडाने बनलेली आहे. खाली पाण्याचे टाके आहेत. खाली काय
पाण्याची टाकी, शुद्ध पाणी एकदम.
पाण्याचे टाके आहेत आणि शुद्ध पाणी आहे पूर्ण. आणि हे आमचे ब्लॉगर जाऊन आले आतमध्ये. आणि तिकडे आमचे एक कार्यकर्ता उभे आहेत. महादेवांचं मंदिर आहे वरती, अजून पुढे टोकाला जायचं आहे. आणि इथे नोटीस पण लागले, कृपया कचरा टाकू नये. तर आता पूर्ण धुक्याच्या चादरीमध्ये गड गेलाय समावून. आमचा काळू आलाय, माझ्या एवढाच आहे कलर, म्हणजे रंग फक्त जरा त्याचा वेगळा आहे. आणि पूर्ण बघू शकता, पूर्ण धुक्याची आणि पूर्ण धुक्याची चादर आहे. आणि इथनं जर गेला मग गेला. काळू तुला ढकलू का? तुम्ही बघू शकता, हे असं काहीसं गडावरती आल्यावर दिसतं. मन प्रसन्न झालं वरती आल्यावर, कारण का पावसाचे दिवस आहेत आणि त्यात हा असा अथांग थंडगार वारा आणि त्या धुक्याच्या चादरीत समावून गेलेला गड. आणि तुम्ही हा व्ह्यू बघा, खोल दरी, खोल दरी आहे पूर्ण आणि खाली पूर्ण जंगल आहे. हा व्ह्यू बघू शकता. जर हा माझा व्ह्यू घरातला नाही बघितला, मी इकडे आलोय तर काय खरं नाही माझं. इथे ड्रोन पण नाही उडणार, कारण का ड्रोन खाली क्रॅश झाला. तुम्ही तो पहिलेच बघितलात, तर तो उडू नाही शकत आता.
ते पैसे मागूया बाबा, ड्रोन क्रॅश झालाय वर्गणी माग.
आणि उडवला तर तो माझ्या घरी जाईल डायरेक्ट, कारण का हवाच एवढी आहे की तो राहणार नाही स्टेबल. तर अजून वरती जायचंय, तुम्हाला दाखवतो ते पुढे.
इथे आडव हे वरती जायचे अजून.
पण हा व्ह्यू मनात बसला. पूर्ण धुक्याची चादर आहे चारी बाजूनी आणि त्यात आम्ही गडावरती, आणि ते धुक्याची चादर गडाच्या भोवती गोल फिरते कंटिन्यू. तर आता चाललो आपण गडावरच्या महादेवांच्या मंदिरात आणि आतमध्ये चाललोय. ते नंदीची मूर्ती आहे आणि भारी आहे रे.
तर काही सर असं आहे, पिंड आहे महादेवांची, तुम्ही बघू शकता. मंदिरात पूर्ण गारवा आहे, गार वाटतंय मंदिरात. आणि झेंडू बिंडू पूर्ण मेंटेन करून ठेवलंय, पूजा बिजा करून ठेवली आहे मंदिरात, तुम्ही बघू शकता. तर आपण इथून पाया पडून मग खाली उतरायला सुरुवात करू. जर तुम्हाला ट्रेकिंगची जास्त सवय नसेल तर हा गड तुम्हाला ठीक आहे, कारण का जास्त ट्रेकिंग नाही इथे, जास्त दमण्यासारखं पण काही नाही आहे.
ए प्रवीण भाऊ,
तर तुम्ही या गडावरती येऊ शकता.
इथे जावा कोणतरी, इथं काढा मस्त आहे.
तर इथं पण पाण्याच्या टाक्या आहेत आणि हा जो स्पॉट आहे गडावरती पूर्ण बुळबुळीत झालं आहे सर्व.
इथून काढू तिथून काढायचं. हा, इथूनच काढायचं तिथे काढायचं.
तर आता झालं परतीचा प्रवास सुरू.
हो, बोर्ड घालून चेक करू आहे का?
आता घरी बोट टाक ना त्याच्यात, बस तू टाक.
तू काय टाकणार?
एक बोर्ड आहे, चालू आहे का माहिती नाही, चेक करतो. टेस्टेड आहे का? टेस्टेड आहे, टेस्टेड आहे का?
अरे इकडं बोट आण, बोट आण इकडे तुझं.
टेस्ट आहे. बोटान जरा माळीला घे ना, माळीला सवय आहे. लहानपणी त्यालाच टाकला होता माहिती ना. तर आता उतरणं सोपं आहे, चढणं थोडं अवघड. आता परतीचा प्रवास, रिटर्न घरी. आता गड उतरलोय, चालू आहे उतरणं आणि अर्ध्यापर्यंत आलोय. आता बस ब्लॉग समाप्त करायची वेळ आली, कारण का आता परतीचा प्रवास सुरू झाला. तर गाईज, व्हिडिओ नक्की आवडल्यास कमेंट करा, सॉरी व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. जय शिवराय.
खोटं खोटं बोलायचं नाही.